नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मंडळी झालेली आहे सकाळ, तर सकाळची ब्रेकफास्टची तयारी आहे. तर मी इकडे बनवणार आहे रोस्टेड मखाना बनवणार आहे. अगदी हेल्दी अशी रेसिपी आहे. तर मी नेहमीच बनवते, तर म्हटलं आज सुद्धा बनवत आहे, तर तुम्हाला सुद्धा याचा छोटासा व्हिडिओ आपण शेअर करू. अगदी सिंपल असं आहे. मी याच्यामध्ये काही बाकी असेल थोडेसे बदाम वगैरे टाकणार आहे. तर आता सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, हे ऑलरेडी क्रिस्पीच आहेत, पण थोडेसे अजून त्याला रोस्ट करण्यासाठी आपण पॅनमध्ये थोडंसं त्याला हलकंसं असं भाजून घेणार आहे, अगदी लो फ्लेमवरती, कारण रोस्ट केल्यानंतर तो अजून जास्त क्रिस्पी होतो. तर ह्याला थोडंसं हलकंसं आपण दोन मिनिटं परतून घेऊया, म्हणजे थोडंसं जरा अजून थोडं क्रिस्पी होईल. मध्ये मध्ये थोडीशी हाय फ्लेम करून मग पुन्हा बारीक करून आपल्याला तो छान भाजून घ्यायचा आहे. तर आपला आता ब-, मखाना थोडासा रोस्ट झाला, त्याच्यामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट टाकूया. तर इकडे मी बदाम आणि काजू आणि थोडंसं काळा मनुका आणि आपला जो नॉर्मल मनुका असतो तो टाकून घेते. आता हे सुद्धा आपण दोन मिनिटं छान परतून घेऊया. हे बघा असं छान असं हे बघा झालंय क्रिस्पी असं. तर इकडे ना आपला हा मखाना व्यवस्थित भाजला गेलेला आहे, ड्रायफ्रुट्स पण भाजले गेलेले आहेत. आता आपण ते काढून घेणार आहे. इकडे आपला पॅन सुद्धा गरम आहे, त्याच्यामध्ये हा जो बटर आहे आपल्याला तो टाकून घ्यायचा आहे, कारण कसं, अ, थोडंसं त्याला छान असं टेस्ट येते आणि, अ, चवीला खूप छान लागतो. बटर आपलं थोडंसं मेल्ट होऊ दे, थोडासा आपला बटर मेल्ट होते तोपर्यंत त्याच्यामध्ये आपण थोडंसं अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे, अगदी थोडंसं लाल तिखट, थोडंसं वेगळं फ्लेवर, थोडंसं धना पावडर, अगदी चिमूट चिमूटभर टाकायचं, थोडासा गरम मसाला, म्हणजे थोडेसे असे जरा छान चवीला टेस्ट लागतील म्हणून. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. जास्त पण मीठ आणि, अ, तिखट टाकू नका, कारण आपल्या बटरला ऑलरेडीच मीठ असतं ना, त्याच्यावर मीठ कमी टाकायचं आणि, अ, तिखटसुद्धा कमी नाही, मग खूप असं स्पायसी स्पायसी होईल ते. आता त्याच्यामध्ये हा जो मखाना टाकून घेऊया आपण.
आता त्याच्यात आपण जो भाजलेला मखाना ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आणि आपल्याला काही मिनिटं हा परतून घ्यायचा, जोवर त्याला बटर छान असं लागत नाही. म्हणजे आपण कसं बटरवाले पॉपकॉर्न खातो, चीजवाले पॉपकॉर्न खातो, त्याच पद्धतीमध्ये आपण हा रोस्टेड मखाना बनवलेला आहे. तुम्ही म्हणाल की हेल्दी आणि बटर कसं टाकलं, थोडंसंच टाकले चव येण्यासाठी, जेणेकरून तो असा नुसताच व्यव लागणार नाही चांगला, नुसता पण छान लागतो, पण बटर टाकून त्याला अजून छान असा फ्लेवर येतो. तर इकडे आपला मस्तपैकी रोस्टेड मखाना तयार झालेला आहे. अगदी काही वेळेतच तो रेडी होतो. आणि इकडे माझ्या लेकाची सुद्धा तयारी चालली, त्याला खायची आहे मॅगी. ॲक्च्युली मी देत नाही, पण तो आज हट्ट करून बसला की मला दे मला दे, म्हणून त्याला मी मॅगी बनवते. तर इकडे आपला हे बघा बटरवाला रोस्टेड मखाना रेडी झालेला आहे. अगदी काही वेळेत.
तर छान अशी सकाळ झाली आणि ह्या लोकांचा दोघांचा नाश्ता बनवून घेतला आणि इकडे मी देवपूजा करायला घेतली, कारण देवपूजा केल्याशिवाय काही नाश्ता वगैरे मी करत नाही. तर इकडे माझी रांगोळी वगैरे काढून झाली होती. शिवाय तुळशीलासुद्धा मी इथे हळदी कुंकू वाहत होती आणि सोबतच सकाळीच मी झाडांना पाणीसुद्धा घालते. तर इकडे झाडांना पाणीसुद्धा घालून घेतलं. थोडंसं पाऊस पडत होता तरी पण कसं जे आतमधली झाडं आहेत तिकडे कसं पाणी येत नाही, तर बाहेर जे झाडं आहेत त्यांना पाणी मिळ लागतं, म्हणजे पावसाचं पाणी कसं आतमध्ये येतं ना. तर इकडे झाडांना वगैरे छानपैकी पाणी घालून झालेसुद्धा, शिवाय आपली देवपूजासुद्धा झालेली आहे.
तर वटपौर्णिमेसाठी दोन दिवस लेट माझ्या ह्यांनी म्हणजे ह्यांनी मला गिफ्ट दिलेलं आहे, तर त्याचं अनबॉक्सिंग करते, बघू काय आहे, कारण बॉक्स तर मोठा दिसतोय आणि इकडे का असं दिलेलं नाही आहे की याच्यामध्ये काय आहे वगैरे. तरी पण हे साऊंड बार वगैरे असं, त्याच्यामुळे थोडंसं असं वाटतंय की बर्ड असेल, इयरबड, कारण माझं थोडासा खराब झाला ना त्याच्यावर. दिशा मागे सरक, आपण ओपन करून बघूया. आणि हे बघा या साहेबांनी फाडलं, पण मागे सरक जरा, थोडंसं मागे सरक ना,
Yeah, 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 yeah.
कारण पॅकेट खूप मोठं आहे. <laughs>
Oh my God. Huh? Are you what? Ooh,
Amazon वरून मागवलेलं आहे.
Oh my God.
Box केवढा मोठा हा आहे बघा, इयरबड्सच आहे हे. तर हा घेतला दिशांच्या बाबांनी मला वटपौर्णिमेचं गिफ्ट म्हणून हे घेतलं, इयरबड घेतलेला आहे. माझं थोडा खराब झाला होता म्हणून त्याच्यामुळे. तर इथे दिशांची <laughs> दिशांची रडारड आहे, कारण तो बोलतो की मला पाहिजे मला पाहिजे म्हणून. याला कुठे आता आपण इयरबड घालणार. तर कधी कधी मी फक्त बंद करून त्याला देते, थोडा पाच मिनिटं ऐकलं की परत काढून घेते, कारण कान बिन दुखतात लहान मुलाचे. हे ना छोट्या मुलांनी वापरायचं नसतं, मोठ्यानी पण जास्त वापरायचं नाही ना, मग कान दुखतं इकडे, असं रक्त येतं कानातून. आताच तुला ट्रॅक्टर घेतला होता ना तो नवीनवाला ट्रॅक्टर कोणाला घेतला
काय त्याचं बघ.
तो ट्रॅक्टर? तो काल खेळत होता त्याच्यासोबत, तो कोणाला घेतला? मला घेतला. हा, आणि मग मी त्या दिवशी तुला सुपरमॅन घेतला तो पहिला. किती सारे टॉईज आहे, पण ह्यालाच गिफ्ट लागतं की मला हे पाहिजे आणि मला ते पाहिजे. <coughs> ह्याच्यामध्ये केबल पण आहे चार्जिंगसाठी.
दाखव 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 दाखव.
<coughs> आणि एक्स्ट्रा बड सुद्धा दिले, जर आपलं खराब झालं तर ते वापरू शकतो. तर मग चला आता बघूया कसं आहे गाणी वगैरे लावून. सगळं माझं आवरून झालं आणि हे दिशांची गेल्या वर्षीची पुस्तकं आहेत ती देऊन टाकायची आहेत. आणि आता परवापासून शाळा चालू होते, ट्युजडेपासून ह्याचं स्कूल आहे, तर म्हटलं त्याला स्कूलसाठी चप्पलसुद्धा घ्यायचे आहेत आणि बुक्सना कवरसुद्धा घालायचे.
काय म्हणतीस?
तर संध्याकाळची वेळ होती, दिवसा पाऊस पडत होता म्हणून संध्याकाळी आम्ही घरातून बाहेर पडलो. तर शाळा चालू झाल्या होत्या आणि दिशांगलासुद्धा पावसाळी चप्पल घ्यायची होती, कारण त्याची जी आधीची होती ती त्याला साईजला छोटी पडायला लागली, म्हणून आम्ही इकडे याला चप्पल घेण्यासाठी आलो. तर मी स्कूल वेअरसाठी चप्पल काढली, पण साहेबांचं होतं की नाही म्हणून मला स्पार्क्सची पाहिजे, त्यांचं ते चालू होतं. तर त्याची चप्पल घेतल्यानंतर मग इकडे मग मी म्हटलं की मलासुद्धा चप्पल घ्यायची होती, म्हणून मग मी पण म्हटलं की याची घेतो तर आपण आपली आपल्यासाठी पण घेऊया, कारण कसं डेली जाण्यासाठी आणि पाऊससुद्धा पडतो तर ते हिलची चप्पल घालून थोडं पायांना पण त्रास होतो, पाय दुखतात तर, आणि पाऊससुद्धा आहे, तर म्हटलं चला पावसाळी चप्पल घेऊ म्हणून इकडे मी मस्तपैकी अशी सँडल काढली, लेटेस्टच होती, तर म्हटलं बघूया ट्राय करून बघूया, आणि थोडंसं ती स्मूथ होती त्याच्यामुळे मग ती मी घेतली.
तर आता जस्ट दिशांची चप्पल वगैरे घेऊन आलो आणि ह्यांचे इस्त्रीचे कपडे पण घेऊन यायचे होते. तर चप्पल मुलांचे बापरे किती महाग आहे, आणि परत मुलांचं चप्पल पण किती कॉस्टली शाळेची, आणि बरीचशी गर्दी होती, कारण कसं आता उद्यापासून स्कूलसुद्धा चालू होते ना, त्यामुळे बरेचसे पॅरेंट्स त्यांच्या मुलांना घेऊन
शॉपिंगसाठी. शॉपिंग म्हणजे कसले तर मुलांना चप्पल पाहिजे, रेनकोट पाहिजे, काय ना काय पाहिजे, यासाठी गर्दी होती खूप आज मार्केटला. तर असं सगळं आपला आजचा व्हिडिओ होता. तर तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ पूर्ण आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.